श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, तुमच्या खात्यावर 2000 रुपये जमा, आता चेक करा. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांचे अपडेट्स भेटतील. अधिक माहितीसाठी तुम्ही गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करू शकता. PDF फाईलसाठी किंवा nana foundation व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम अकाउंटला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व लेटेस्ट अपडेट्स भेटतील. तर बघूयात संपूर्ण वृत्त. तर बघा प्रेक्षकांनो, तुमच्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. हा हप्ता ऑक्टोबर महिन्यात जारी होऊ शकतो. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात हा हप्ता तुम्हाला मिळू शकतो. त्यामुळे नक्की तुमच्या खात्यावर 2000 रुपये जमा होणार आहेत. जून 2024 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 17वा हप्ता जारी केला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 18 जून 2024 रोजी उत्तर प्रदेशातील वाराणसी येथून शेतकऱ्यांच्या खात्यावर 17वा हप्ता जमा केलेला होता. यामुळे जवळपास 21,000 कोटीहून अधिक रक्कम जारी केली होती. यावर्षी फेब्रुवारीमध्ये 16वा हप्ता देण्यात आला होता. तर आता 18वा हप्ता कधी मिळणार आहे याची सर्व वाट बघत आहेत. तर 18वा हप्ता हा लगेच आपल्या पुढच्या महिन्यात पहिल्या आठवड्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे राज्य सरकारने देखील नमो शेतकरीचा हप्ता हा या मागच्या महिन्यात जारी केला होता. तुमच्या खात्यावर पैसे आलेत की नाही कमेंटमध्ये कमेंट करा. त्याचप्रमाणे जर तुम्हाला या योजनेची माहिती नसेल तर मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगतो. बघा, राज्य सरकार नमो शेतकरी नावाची एक योजना आणते. त्या अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला वर्षाला 6,000 रुपये मिळतात आणि केंद्र सरकार PM किसान शेतकरी अशा प्रकारची एक योजना आहे, त्या अंतर्गत 6,000 मिळतात आणि राज्य सरकारचे 6,000 असे एकूण 12,000 रुपये मिळतात. तर हे 17वा हप्ता आपल्याला भेटलेला आहे केंद्र सरकारचा. राज्य सरकारचा देखील आता चौथा हप्ता आपल्याला मिळालेला आहे. जर तुम्हाला याच्यात तुमची नोंद नसेल तर तुम्हाला सर्वप्रथम या वेबसाईटवर जायचं आहे. यानंतर तुम्हाला तिथे सर्व अपडेट भेटेल. तुम्हाला नोंदणी करायची आहे आणि तुम्हाला काय अडचण असेल तर या नंबरवर तुम्ही टोल फ्री नंबरवर संपर्क करून पूर्ण माहिती घेऊ शकता. अर्ज करण्यासाठी तुम्हाला न्यू फार्मर रजिस्ट्रेशन यावर क्लिक करून आपली सर्व माहिती भरून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. आणि अर्ज करण्याची लिंक गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला अवश्य सर्च करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.